हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी अनिता इंगळे, Anita ingle marathi vlogs तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करत आहे. आज सेलिब्रेशन आहे आणि कोणाचं सेलिब्रेशन आहे, कसलं सेलिब्रेशन आहे, पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. व्लॉगला कंटिन्यू बघा. तिघं निघालो आहोत आम्ही बाहेर. अंकित आणि मिस्टर आणि मी, आम्ही तिघं निघालो आहोत बाहेर. अंकितसुद्धा रेडी झालेला आहे. तर आम्ही चाललोय बाहेर. <laughs> तर असं आता आम्ही चाललोय पावसामध्ये मस्त भिजत. आमची जोडी कशी वाटते मालिकांची?
एकदम मिसमॅच.
आज सेलिब्रेशनसाठी जात होतो तर म्हटलं चला आज छान एक साडी नेसूया. तर ही जी साडी आहे ना, हिला जवळजवळ 17 वर्ष झालेली आहेत, पण तरी अजून तशीच्या तशीच आहे, कारण खूप जास्त वापर करण्यात आली नाही. आणि फॅशन जशी जाते तशी परतसुद्धा येते. ही फॅशन खूप लवकर गेली होती, पण आता परत हे सिक्वेन्सवरच्या साड्यांची फॅशन आली आहे. तर म्हणून मी आज ही साडी नेसली आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. सारांश,
आ.
बघ आई काय करते, बघ आई काय करते, बघ आई.
सारांश, असं काय चाललंय सारांश?
किती आहे, किती आहे, किती आहे, किती आहे? तुम्हाला पाठवलं ना कालचा व्हिडिओ आहे.
लाजू बाई लाजू.
आजी आजी. आ.
<laughs> आता हसतोय, आता हसतोय.
आता येतोय मुलगा.
बाहेर जायचंय, बाहेर जायचंय,
हो.
भूर येतो, भूर. बाबा भूर चालले, बाबा भूर चालले.
जायचंय.
बघ बॅग भरली, बघ डब्बा भरला बघ.
घर बघून तुम्हाला समजलंच असेल की मी दादाकडे आली आहे आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की मी सुनबाईच्या वाढदिवसाला आली आहे. आणि इथं जरा सारांची तब्येत थोडीशी नरम आहे म्हणून शांत आहे तो.
माय ओ my.
ये बेटा.
गुबू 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 गुबू.
फोन दे, फोन. बाबाला दे बेटा फोन. फुग्गू
है
<laughs> कसं बघतोय?
है आरती है.
कुठे गेली आरती? दे आवाज. मम्मा, मम्मा, कुठे मम्मा तुझी?
मम्मा
आ.
डोल बाई डोलाची, हाती परडी फुलाची, फुलं गेली सांडून, सारांशाला भांडून.
हे बघ.
भांडून आला का बेटा तू? झोप येते, झोप.
स्वराली यायचा फोटो बघा ना. हा आले आले.
आली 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 मम्मा आली, मम्मा आली, मम्मा आली.
भाजी अजून एक करायची का? तीन भाजी बस झाली. पनीर टिक्का आणि एक
मग झाली ना.
कोणाची मम्मा आली?
हा.
बस ना?
आता बाई घे लवकर.
घे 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 ना.
देतायत ना ऑर्डर, ऑनलाईनच करतात.
आशू बोल रहे की एक तो जाना था वहाँ खाना खाना है क्या घर पे बोले?
सारांश, कोणाची मम्मा बेटा?
डायरेक्ट तिकडे गेलो असतो मग भांडे.
किचनमध्ये ज्योती birthday गर्ल चपात्या करत आहेत आणि माझी बहीणसुद्धा आली आहेत गावावरून, तर तीसुद्धा थोडी हेल्प करत आहेत. आणि आशू भाज्या वगैरे ऑर्डर करत आहेत. तर प्लान असा होता की डाळ भात आणि चपात्या घरी बनवल्या आणि भाज्या वगैरे बाहेरून ऑर्डर करत आहेत. तर सगळं झाल्यानंतर मग आम्ही जेवायलासुद्धा बसलो. तर आधी जेवण वगैरे आटोपून घेतल्यानंतर मग आम्ही birthday celebration केलं. तर पनीर टिक्का होता, शेवभाजीसुद्धा होती आणि मिक्स व्हेज होती. तशा पद्धतीने 3 भाज्या होत्या आणि घरी डाळ भात केलेला मस्तपैकी आणि चपात्या. खूप छान मेनू होता आणि जेवणही खूप छान झालं. आणि त्यानंतर मग आम्ही birthday celebration ला सुरुवात केली. birthday जरी असलं ना तरी <laughs> ज्योतीनेच आम्हाला सर्व केलं होतं सगळ्यांना व्यवस्थित पद्धतीने. आणि काय असतं ना, आपल्या बायकांचा वाढदिवस जरी असला तरी आपल्याला कामं करावीच लागतात. आणि इथं बघू शकतात सारांशला सगळ्यांसोबत आवडते म्हणून त्याला पण बसून इथं खाऊ घालत आहे वहिनी.
चांगली दिसते का मी बाई?
birthday गर्ल रेडी झाली आहे.
नाही का छान दिसत, ड्रेस छान वाटतोय हा.
मस्त. हाय, कसे आहात सगळे? तुम्ही पण माझ्या birthday ला हजर राहा.
सगळे आहेत तुझ्या birthday ला ऑलरेडी हजर है ना. ज्योतीला कमेंटमध्ये सगळ्यांनी विश करा हॅपी birthday.
Happy birthday.
कशी वाटते आमची birthday गर्ल? वा वा वा, हुस्न परी <laughs> जाने जा. चल चल लवकर चल.
करवीर पूर्वासन सुवर्ण माता पुरंदर वरदायनी हरती शांता संध्याकडे तन्नी लागा सहस्रवदनी धर्म भुवे जय देवी जय.
तर शुक्रवार होता, वैभव लक्ष्मीचं व्रत होतं वहिनी आणि आरतीचं. तर तिने पूजा मांडणीसुद्धा केली होती आणि पूजा पोथी वगैरे वाचून झाल्यानंतर आरती करत आहेत. आम्ही सगळेच आरतीमध्ये सहभागी झालो. तर हे जे व्रत आहे ना वैभवलक्ष्मी व्रत, हे मी सुद्धा खूप केले आहेत लग्नाआधी आणि लग्नानंतरसुद्धा. तर ह्या व्रताचे जे काही आपल्याला लाभ मिळतात ना, खरंच म्हणजे खूप खूप छान मिळतात आणि मी अनुभवलेला आहे, म्हणून मी ह्या म्हणजे उपवासाचं या व्रताचं मी सांगू शकते. असे वैभवलक्ष्मीचे व्रत प्रत्येक शुक्रवारला 11 किंवा 21 करायचे असतात. आणि इथं बघा चाचा भतीजा मस्त जोडी जमली आहे दोघांची. खूप एन्जॉय करतो आशूसोबत सारांश. आणि आता सुरू होत आहे birthday.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, dear Jyoti. Happy birthday to you.
Din Din Diwali.
Bless you, dear. May God bless you.
I hope निघतात photo.
Happy birthday to you. Happy birthday.
म्हटलं I hope की फोटो निघतात.
आदर याचा माझा आवाज सगळ्यात चांगला.
अरे मागे.
हा नाही.
दिन दिन दिवाळी. अच्छा, तू पण आहे का?
आ.
आता त्यांच्या लग्नात करावं लागेल तो. कुकूच्या लग्नात, कुकूच्या पप्पाच्या लग्नात केला होता ना, आता कुकूच्या लग्नात. अरे मोडला पण.
हम कतार में है.
गणेश.
सारस बच्चा.
आत्या, आत्या.
केक पाहिजे.
अरे,
सबसे उसको केक का ये चाहिए, केक की तरफ ही देख रहे हैं.
के लिए है, दोनों के लिए मैंने कुर्तियाँ लाई है, जिसको जो पसंद है वो रख लेना.
ते
अनिता, अनिता, तुमच्या पदर आवडून आम्हाला पदरात घ्या.
हाँ.
ते काय तोंडात जाणार आहे का बच्चा?
बेटा अपने को कुछ मिलने वाला है, अपने को कुछ मिलने वाला.
Thank you.
चलो फिर नाना के जाएंगे.
सत्कार झालेला आहे सरपंचद्वारे. आले तुफान किती.
तुम्हाला जर आवडेल तर तुम्ही ठेवा. मी एकाच साईजचा आणला आहे, एल साईज मी घेतलेला आहे. बघून
म्हणजे आम्ही द्यायचं काम करतो, भांडा तुम्ही.
नाही भांडणार नाही, समजदार सुना आहे आमचं.
तर आरती आणि ज्योती दोघांना मी गिफ्ट आणलेलं आहे, कारण आरतीचा देखील 8 तारखेला वाढदिवस होता. तिने बोलवलं होतं पण मी येऊ शकले नाही आजारी असल्यामुळे. आणि आता महत्त्वाचा व्यक्ती म्हणजे सनी ज्योतीला गिफ्ट देत आहे.
होम मिनिस्टर तर्फे तुम्हाला मिळत आहे. काय पण त्याच्यात उघडा पहिले, उघडा सांगा काय.
निवारा.
मंगळसूत्र.
अरे वा,
ओ टाळ्या टाळ्या.
गोल्ड आहे की ओल्ड आहे?
गोल्ड आहे, प्युअर गोल्ड, 24 कॅरेट.
हा, शाबास.
गोल्ड मेडल मिळालेला आहे.
नाव नाव आहे का तुमच्यावर?
कुठे?
अरे वा.
अरे बाप.
भूषण आणि ज्योती ना, अभी रोज पहनना पड़ेगा.
तर इथे सनीने ज्योतीला एक मंगळसूत्र गिफ्ट केलं आहे सोन्याचं, ज्यावर त्यांचं दोघांचं नाव कोरलेलं आहे. खूप खूप सुंदर गिफ्ट त्याने असं दिलं आहे. मागच्या वर्षी देखील त्याने छोटंसं मंगळसूत्र तिला गिफ्ट केलं होतं. खरंच खूप मस्त गिफ्ट आहे. तर अशा प्रकारे आमच्या सुनबाईचा मस्त असा वाढदिवस झालेला आहे आणि व्लॉगला देखील मी इथं एंड करत आहे. तर आजचं हे सेलिब्रेशन तुम्हाला आवडलं असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल माझ्या चॅनलला पहिल्यांदा तुम्ही व्हिजिट करत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.